भरधाव बेस्ट बसनं अनेक वाहनांना धडक दिलेली आहे. कुर्ला LBS रोडवर हा मोठा अपघात झालाय. मार्केटमध्ये भरधाव वेगाने ही बेस्टची बस घुसलेली आहे. अपघातामध्ये अनेक जण जखमी असल्याची माहिती मिळते. आताच्या घडीची एक मोठी बातमी आपण बघतोय. भरधाव बेस्ट बसनं अनेक वाहनांना धडक दिली आहे. कुर्ला LBS रोडवर हा मोठा अपघात झालाय. मार्केटमध्ये भरधाव वेगाने ही बेस्टची बस घुसली आहे. या अपघातामध्ये अनेक जण जखमी असल्याची माहिती मिळते. सीमा आढे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सीमा, आपण बघतोय या बेस्टच्या बसनं अनेक वाहनांना धडक दिली, अनेक जण जखमी असल्याची माहिती मिळते. काय सांगशील सविस्तर?
नक्कीच काही वेळापूर्वीच कुर्ला LBS रोडवरती ही मोठी दुर्घटना घडल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. बेस्ट बसमुळे कुर्ला LBS मार्गावरती मोठा अपघात झालेला आहे आणि दुर्घटनेमध्ये खरं तर अनेक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती जी आहे ती माहिती मिळते. प्राथमिक माहिती आहे. आपण जर बघितलं तर या दृश्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण बघू शकतो की या रस्त्यावरती कुर्ला LBS मार्गावरती आपल्याला प्रचंड लोकांची गर्दी जी आहे ती बघायला मिळत आहे. प्रचंड लोकांची तिकडे वर्दळ असते, दुपार असो किंवा संध्याकाळ, आणि अशा गर्दीमध्ये भरधाव वेगाने बसने जी आहे ती लोकांना धडक दिलेली आहे आणि या घटनेमध्ये अनेक जण जखमी झाल्याची माहिती जी आहे ती मिळते. जखमी जे लोक रस्त्यावरचे लोक या दुर्घटनेमध्ये जखमी झालेले आहेत त्यांना जवळच्या रुग्णालयामध्ये तात्काळ दाखल करण्यात आल्याची माहिती सुद्धा मिळते. त्यामुळे आता बघणं अत्यंत महत्वाचं असणार आहे की नक्की किती जण हे जखमी झालेले आहेत, यामध्ये अजून काही लोकांना या घटनेमध्ये दुखापत झालेली आहे का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र दृश्यांमध्ये जर आपण बघितलं तर ऑटो रिक्षाची जी आहे, ऑटो रिक्षा असेल किंवा इतर जी रस्त्यावर वाहनं जी आहे ती पार्क करण्यात आलेली होती त्यांची दशा आपण या ठिकाणी बघू शकतो. चुरडा झालेला आहे ऑटो रिक्षेचा, त्यामुळे खरं तर मोठी दुर्घटना जी आहे ती मानली जाते. लोकांनी तिथे त्या ठिकाणी गर्दी सुद्धा झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे आणि या घटनेची माहिती मिळता पोलीस सुद्धा त्या ठिकाणी तात्काळ दाखल झाले आणि जे लोक या दुर्घटनेमध्ये जखमी झाले होते त्यांना तात्काळ रुग्णालयामध्ये घेऊन जाऊन त्यांच्यावरती उपचाराला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता प्राथमिक माहिती पोलिसांकडनं रुग्णालयातून नक्की काय मिळते हे बघणं महत्वाचं असणार आहे. नक्की आकडा कितीचा आहे, किती लोक जखमी झालेले आहेत हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र जी प्राथमिक माहिती तिकडे उपस्थित लोकांकडनं मिळते त्यानुसार तिथे अनेक जण त्या गर्दीमध्ये जे आहेत ते जखमी झालेले आहेत आणि गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे आता ऑफिशियल स्टेटमेंट किंवा ऑफिशियल माहिती मिळेपर्यंत खरं तर बघणं महत्वाचं असणार आहे की किती लोकांना यामध्ये दुखापत झालेली आहे.
अगदी सीमा, सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर एकूण किती जण जे आहेत ते या अपघातामध्ये जखमी झालेले आहेत आणि जखमींची प्रकृती कशी आहे, प्रशासनाकडून त्याबद्दलची काही माहिती मिळते का?
नक्कीच अद्यापपर्यंत फक्त एवढीच माहिती मिळते की अनेक जण म्हणजे गर्दी मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो. त्यामुळे आकडा सांगणं सध्या तरी कोणताही आकडा जो आहे तो सांगितला गेलेला नाहीये. जी माहिती तिकडच्या लोकांकडनं मिळते त्यानुसार आणि जी पोलिसांकडनं मिळते, पोलिसांचं असं म्हणणं आहे की मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत ते जखमी झालेले आहेत, मात्र आकडा अजूनही त्यांच्याकडनं सांगण्यात आलेला नाही. त्यामुळे काही आपल्या रुग्णालयामध्ये त्यांना आता उपचारासाठी घेऊन गेलेले आहेत. त्यानंतर हॉस्पिटलमधनंच खरं तर आपल्याला याबाबतचे आणि आकडे जे आहेत ते बाहेर येतील. मात्र गर्दी असल्यामुळे जास्तीत जास्त लोक जखमी झाल्याची भीती जी आहे ती व्यक्त केली जाते. लहान मुलं असतील, अगदीच मार्केट रस्त्यावरती लोक खरेदी करण्यासाठी येतात आणि त्यामध्ये ही बस, या बसने धडक दिल्यामुळे अनेक जण जखमी झाल्याची भीती जी आहे ती व्यक्त केली जाते. रुग्णालयामध्ये सध्या त्यांच्यावरती उपचार सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. जवळच्या रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे. त्यामुळे पोलीस आता नक्की काय ऑफिशियल माहिती देतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. संध्याकाळची वेळ असल्यामुळे तिथे मोठी गर्दी आपल्याला आपण बघू शकतो LBS रोडवरती बघायला मिळत आहे. त्यामुळे आता बघणं महत्वाचं असणार आहे की नक्की किती मोठी दुर्घटना तर आहेच, मात्र यामध्ये किती जण जखमी झालेले आहेत काही वेळामध्ये आपल्याला पोलिसांकडनं माहिती मिळेल.
अगदी सीमा, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी सुद्धा आपल्या सोबत आहेत. मनोज, आपण बघतोय की हा भीषण अपघात झालेला आहे. थेट मार्केटमध्ये ही बेस्टची बस घुसलेली आहे, अनेक लोक जखमी झाले.
अगदी बरोबर आहे. अर्ध्या तासापूर्वी ही बस स्टेशनकडे येत असताना अचानक वेगाने बस आली आणि या बसचा सुरुवातीची अशी माहिती मिळते की चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ही बस रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या वाहनांना लागली. अनेक लोक जखमी झाल्याचं समजतंय, तर त्यातील काही जणांचा मृत्यू झाल्याची सुद्धा माहिती मिळत आहे. परंतु अधिकृतरित्या महापालिका असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांच्याकडनं अजून ही माहिती मिळालेली नाहीये. परंतु अनेक जण जखमी आहेत आणि या ठिकाणी आता रेस्क्यूचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. ज्या गाड्या आहेत त्या बाहेर काढण्यात येत आहेत. जखमी जे आहेत त्यांना जे भाभा हॉस्पिटल आहे महापालिकेचं त्या ठिकाणी घेऊन जाण्यात येत आहे. तर अति गंभीर जखमी जे आहेत त्यांना सायन रुग्णालयात हलवण्यात येत असल्याची माहिती समोर येत आहे. सध्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे बघायची. पोलीस सुद्धा या ठिकाणी आहे आणि लवकरात लवकर ही वाहनं बाजूला काढण्याचा प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळतंय.
अगदी मनोज, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मार्केटमध्ये जी बस घुसली आहे, बस नादुरुस्त होती, बसमध्ये काय प्रॉब्लेम आला, काय चालकाची चूक आहे, त्याबद्दल काय प्रशासनाकडून माहिती मिळते?
संदीप, याबद्दल प्रशासनाकडून अजून अद्याप अधिकृत माहिती मिळालेली नाहीये, परंतु प्राथमिक माहितीनुसार भरधाव वेगात जात होती आणि त्या बसचे जे ब्रेक होते ते ब्रेक लागले नाही अशी ही प्राथमिक माहिती मिळते आहे. परंतु आता पोलीस आणि महापालिका पोलीस प्रशासन जे आहे ते तपास करत आहेत आणि यावर आता महापालिका सुद्धा जे आहे ते या संदर्भात माहिती देतील.
मनोज, या सगळ्या अपघातामध्ये जखमींची संख्या अधिक असल्याची माहिती तुम्ही आता दिली आहे. या जखमींवर कोणत्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू करण्यात आलेले आहेत त्याबद्दल काय माहिती मिळते आणि किती आकडा आहे जखमींचा?
अद्याप अधिकृत आकडा तर समोर आलेला नाहीये, परंतु अनेक जण जखमी असल्याचं जे स्थानिक आहेत या ठिकाणी हजर होते ते सांगतात की बहुत लोक गए अशा प्रकारची माहिती समोर येते आहे, परंतु अद्याप अधिकृत आकडा जो आहे तो समोर आलेला नाहीये.
अगदी मनोज, या सगळ्यामध्ये आपण बघितलं, तुम्ही आता त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचला, त्यानंतर प्रत्यक्षदर्शींची त्याचबरोबर पोलीस प्रशासनाची तुम्ही या सगळ्याबद्दल चर्चा केली. नेमकं काय घडलं त्या अपघाताच्या वेळेला?
हा रस्ता तसा जो आहे तो कायमच गर्दीचा असतो, सकाळ असो, दुपार असो, संध्याकाळ असो किंवा रात्र सुद्धा असो, फार यावर गर्दी असते. दोन्ही बाजूला वाहनं असतात आणि स्टेशनच्या बाजूलाच जे आहे ते बस स्थानक आहे आणि या ठिकाणावरून जे लोक जाणारे असतात ते BKC असेल, सायन असेल या ठिकाणी जाणारे असतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी असते. LBS road हा नेहमीच भरलेला असतो, वाहनांची सुद्धा गर्दी असते आणि त्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा सुद्धा गाड्या असतात. परंतु हा जो अपघात झालेला आहे नेमका भरधाव वेगात बस जात होती का बसचे ब्रेक फेल झाले म्हणून हे झालं.
अगदी अगदी मनोज, मी तुम्हाला थोडंसं थांबवतोय. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील सुद्धा आहेत. कृष्णात, आपण बघतोय भरधाव वेगात असलेली ही बस मार्केटमध्ये घुसली आहे, अनेक जण जखमी झाले तर काही जणांचा मृत्यू झाल्याची सुद्धा भीती व्यक्त करण्यात येते आहे. काय सांगाल याबद्दल?
सध्या मिळालेल्या माहितीनुसार 5हून अधिक नागरिकांचा मृत्यू यामध्ये झाल्याचं समोर येत आहे. अनेक जण जखमी या दुर्घटनेमध्ये झालेले पाहायला मिळत आहेत. जी बस भरधाव वेगाने जात होती त्या बसनं म्हणजे त्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या ड्रायव्हरची चुकी असल्याचं सांगितलं जात आहे. ड्रायव्हरनं तिथून पळून गेलेला आहे अशी माहिती समजून येते. आणि या बसनं जे फुटपाथवर चालणारे आहेत त्यांना तर धडक दिलेलीच आहे, त्याचबरोबर जी वाहनं समोर येत आहेत तर त्यांना देखील ते धडक दिलेली आहे. आणि त्यानंतर ही बस थांबल्यानंतर हा ड्रायव्हर जो आहे तो पळून गेल्याची माहिती सध्या समोर येते. परंतु अत्यंत मोठा असा हा अपघात झालेला पाहायला मिळतोय. आणि हा संपूर्ण परिसर जो आहे स्टेशनच्या जवळचा, त्या ठिकाणी कुर्ला एल वॉर्डच्या समोरची घटना ही सांगितली जात आहे. या एल वॉर्डच्या समोरच्या बाजूला संपूर्ण रहदारीचा हा संपूर्ण परिसर आहे आणि या रस्त्यावर रात्रीच्या वेळेस चालणाऱ्यांची गर्दी देखील जास्त असते, त्यामुळे यामध्ये मृत्यू होणाऱ्यांची संख्या देखील अधिक वाढू शकते. आता तरी सध्या पाचहून अधिक लोकांचा मृत्यू सांगितलेला जात असला तरी या संख्येमध्ये वाढ होऊ शकते, कारण सध्याचं चित्र जे पाहायला मिळतंय ते अत्यंत भयावह असल्याचं दिसून येत आहे. कारण ज्या प्रकारे बसनं भरधाव वेगानं धडक दिलेली आहे आणि इतर वाहनांचा जो चक्काचूर झालेला आहे, त्याचबरोबर फुटपाथवर चालणाऱ्या लोक देखील या बसखाली चिरडले गेलेले आहेत अशी माहिती सध्या मिळते. त्यामुळं नक्कीच ह्या अपघातातील जखमींची आणि इतर संख्या.
अगदी अगदी कृष्णा, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल आणि या सगळ्या संदर्भातले अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार.
Zee 24 taas.